शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, परत एकदा आज आपण सोयाबीन या पिकाविषयी आपले ॲग्री डॉक्टर जे आहेत अतुल टेमगिरे सर यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेणार आहे. मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन लागवडीविषयी, सोयाबीनच्या बियाण्याविषयी आणि सोयाबीनचं जे काही नियोजन लागवडीपर्यंतचं आहे किंवा आपण ज्याला तणांचं व्यवस्थापन म्हणतो त्याविषयी सविस्तर अशी माहिती आपल्या अतुल सरांकडून आपण घेतलेली. मित्रांनो, तो व्हिडिओ आपण नक्की पाहिला असेल, जर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ जाऊन जरूर आपण पहा. आणि Agrostarच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच आपलं व्हॉट्सअपचं जे काही पेज आहे त्यालाही तुम्ही फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला Agrostarच्या व्हिडिओविषयी किंवा Agrostarमध्ये येणाऱ्या नवनवीन प्रॉडक्टविषयी, बियाण्याविषयी सगळ्यांची माहिती आपल्याला अगदी तंतोतंत आणि वेळच्या वेळी मिळेल. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचं जे काही आपण लागवडीनंतरचं नियोजन आहे, मग त्यामध्ये किडीचं व्यवस्थापन असेल, रोगांचं असेल किंवा काही अन्नद्रव्याचं व्यवस्थापन असेल, सोयाबीनचं एकंदरीत उत्पादन वाढीसाठी आपल्याला जे काही टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन आहे ते आज आपल्याला अतुल सर करणार आहेत. तर नक्कीच आपल्याला जो पहिला प्रश्न भेडसावतो अतुल सर, की आळीचा, सोयाबीनमध्ये आळीचा प्रादुर्भाव होतो आणि शेतकरी आळीसाठी शेतकऱ्यांकडे एकच रामबाण उपाय असं शेतकरी समजतात आणि त्याचाच वापर करतात. परंतु आळीमध्ये नेमके किती वेगवेगळे प्रकार आहेत किंवा किती वेगवेगळ्या समस्या आहेत याविषयी आपण पहिलं मार्गदर्शन करावं.
निश्चितच ते सर, म्हणजे तुम्ही जशी सुरुवात केली की महाराष्ट्रामध्ये आपण सोयाबीन पीक बघतो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं आणि आपण मागील व्हिडिओमध्ये जे काही सुरुवातीचा जो टप्पा आहे म्हणजे लागवडीच्या वेळेला कोणती काळजी घेणं गरजेचं आहे, वाण निवड असेल, जसं की तुम्ही खतांचं नियोजन असेल किंवा तणांचा बंदोबस्त असेल, ते आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेलं आहे.
हो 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 बरोबर
परंतु हे सर्व केल्यानंतर ज्या नंतरच्या गोष्टी आहेत, जसं की तुम्ही आता म्हणजे आळीविषयी आपण म्हणजे चर्चा करू या ठिकाणी, जसं तुम्ही म्हटले त्याप्रमाणे, तर आळी सोयाबीन पिकामध्ये जी येते ते 3 प्रकारच्या आळ्या महत्त्वाच्या ज्या आहेत त्या सोयाबीन पिकामध्ये डॅमेज किंवा त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनच्या पिकाच्या उत्पादनावर येत असतो.
हो
त्याच्यामध्ये महत्त्वाची जी आळी आहे ती म्हणजे उंट आळी.
हो बर,
म्हणजे जी आळी जी आहे आपल्याला चालताना ती जे त्याचा जो मधला जो भाग आहे तो वरती झालेला असतो.
हो तो वर फुगीर होतो. हा
तर ही जी आळी आहे ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव जो आहे तो सोयाबीन पिकामध्ये करत असते. आता ती आळी जी आहे ती सोयाबीन पिकामध्ये प्रादुर्भाव झाला आहे हे आपल्याला कसं कळतं की सोयाबीन पिकामध्ये छोटे छोटे जे पानं आहेत त्या पानांवरती छोटे छोटे होल जे आहेत ते सर्वप्रथम आपल्याला दिसतात.
हा हो ओके, म्हणजे कोवळ्या पानावर हा प्रादुर्भाव जाणवतो.
कोवळ्या पानांवरती प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात जातो, पण ते छोटे छोटे होल सुरुवातीला दिसतात.
बर,
त्यावेळेला जर त्याचा आपण बंदोबस्त नाही केला तर त्याचा परिणाम नंतरच्या कालावधीमध्ये जे पान जे आहे ते पूर्णपणे म्हणजे जे जाळीदार नाही, जाळीदार म्हणजे जाळीदार म्हणण्यापेक्षा पानांच्या शिराच फक्त राहतात आणि पूर्ण जे पान आहे ते आळी खाऊन टाकते.
हा जाळीदार होऊन जात. हा राहतात. हा बर,
म्हणजे इथपर्यंत त्याचा परिणाम आपल्याला जाणवतो. त्याच्यामुळं ही जी आळी आहे ही सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपल्याला कंट्रोल करणं फार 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 महत्वाचं आहे. आणि या अळीचा जो प्रादुर्भाव जो आहे तो तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या दरम्यान जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होतो.
हो. या महिन्यात.
जर आपली लागवड जून जुलैमध्ये जर झाली तर नेमकी जे म्हणजे वाढीची जी अवस्था असते त्या अवस्थेमध्ये ह्या अळीचा प्रादुर्भाव येतो,
हो. अगदी बरोबर आहे. म्हणजे फुलोराची जवळ पोहोचतोय आपण तेव्हा आपल्याला हा प्रादुर्भाव जाणवेल,
जो पोचतो आणि त्यावेळेला हा अळीचा प्रादुर्भाव तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जाणवतो.
बरोबर.
आणि त्यावेळेला जर पानांची जी काही जर चाळण झाली तर निश्चितच त्याचा परिणाम जो आहे तो फुलांवरती किंवा शेंगांवरती होणार आहे आणि उत्पादनावर होणार आहे.
हो. बरोबर.
त्याच्यामुळं शेतकरी बंधूंनो, ही आळी जी आहे ही सुरुवातीच्या अवस्थेमध्येच आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. तर ज्या वेळेला तुम्ही शेतामध्ये जाता, शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर पान जे आहे पानामध्ये जर छोटे छोटे होल दिसत असतील तर तुम्ही काळजी काट्याने त्याचं बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला औषधांची फवारणी त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे.
नक्कीच.
ही झाली एक आळीचा प्रकार उंट आळी. दुसरी जी आळी आहे ही केसाळ आळी.
हा. हो.
आता केसाळ आळी आणि तिसरी जी आळी आहे ते सोयाबीन पिकामध्ये
तंबाखूच्या पानावर जी असते ती ती आळी, बरोबर.
तंबाखूच्या पानावरची जी आळी असते ती असते.
हा.
ह्या दोन आळ्यांमध्ये म्हणजे त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला सारखाच दिसतो, परंतु त्या आळीची मादी असेल किंवा जो प्रौढ असेल ते ओळखायच्या पद्धती वेगळ्या आहेत किंवा ती आळी सुद्धा आपल्याला म्हणजे वेगळ्या दिसते.
बर. हो.
जी केसाळ आळी आहे ती केसाळ आळीच्या म्हणजे तपकिरी कलरची आळी असते थोडीशार आणि त्याच्यावरती बारीक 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 जे केस आहेत त्या आळीवर आपल्याला जाणून येतात.
हो. आळी असते. हो. हो. बरोबर.
परंतु या आळीचा जो प्रादुर्भाव आहे आपल्याला, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, उंट आळीचा जो प्रादुर्भाव आहे ऑगस्ट ते सप्टेंबरच्या दरम्यान जास्त प्रमाणामध्ये दिसतो.
हा.
परंतु ही जी काही केसाळ आळी आहे याचा जर प्रादुर्भाव जर बघितला आपण आणि वातावरण जर त्याला पोषक जर असेल तर जुलै महिन्यापासूनच याचा प्रादुर्भाव चालू होतो.
ती चालू होत. ओके.
म्हणजे पेरणी केल्यानंतर 15-20 दिवसानंतर त्याचा प्रादुर्भाव आपल्याला पाऊस तर हमखास ती त्या ठिकाणी ती आळी येणार.
हा, म्हणजे पावसाचं प्रमाण जर जास्त असेल तर हमखास आपल्याला जाणार. हो.
जसं केसाळ आळी आहे तसं तंबाखूची आळी, हे दोन्ही आळी जे काही पानांवरती प्रादुर्भाव येतात हे पुंजक्यातच येतात.
ओके. म्हणजे समूहानी काम करतात.
म्हणजे समूहाने त्याचा जो काही अटॅक असतो तो समूहाने असतो. म्हणजे एकाच पानांवर जास्त आळीचा म्हणजे 4-5 5-6 आळ्या जे आहेत किंवा त्या आळीचं पुंजकं जे आहे ते त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं.
हो.
तर ते तुम्ही जर बारकाईने जर बघितलं तर ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये समजा एखाद दोन आळी जर त्या ठिकाणी जर तुम्हाला दिसली तशा प्रकारची तर निश्चितच जर तुम्ही त्या ठिकाणी जर कंट्रोल केला तर नंतरचा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्याला कमी जाणवणार आहे.
अगदी बरोबर.
आता याच्यामध्ये जसं मी तुम्हाला उंट आळीचं सांगितलं की उंट आळी जी आहे ही पूर्ण पान खाते, पानामध्ये होल करते आणि पूर्ण पान खाल्ल्यानंतर फक्त शिरा त्या ठिकाणी राहतात.
हा. हो.
तसं ह्या आळीचा प्रादुर्भाव जो आहे तो असा असतो, म्हणजे केसाळ आळी असू दे किंवा तंबाखूची पाने खाणारी आळी असू दे, ती तपकिरी आळी असते ती, त्यांचा जो प्रादुर्भाव आहे ते काय करतात, पानाचा जो खालचा भाग आहे तो खातात आणि वरचा जो काही भाग आहे तो तसाच राहतो.
तपकिरी आळी किंवा आपण त्याला हा. हा, तो खात. बरोबर.
म्हणजे आपल्याला पापुद्रा, वरचा जो पापुद्रा आहे तो तसाच राहतो.
पापुद्रा म्हणू शकतो आपण त्याला. हो.
म्हणजे खालचं जे काही हरितद्रव्य आहे ते पानांचं ते काही ती आळी पूर्णपणे खाते.
ते सगळं
मग आपल्याला पान जे आहे ते जाळीसारखं दिसतं.
बरोबर.
म्हणजे आपल्याला जर पान तसं जर दिसलं तर समजायचं या ठिकाणी म्हणजे तुमच्या शेतामध्ये जे आहे ते केसाळ आळी असू दे किंवा तंबाखूची आळी असू दे, याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. ही नंतरची स्टेप आहे शेतकरी बंधूंनो.
हो हो.
सुरुवातीच्या स्टेप्समध्ये जर तुम्ही आपल्या शेतामध्ये जर फिरले तर त्या ठिकाणी ह्या अळीचे जी काही बारीक बारीक ज्या अळ्या, जसं तुम्हाला मी सांगितलं केसाळ अळी जी तुमची याच्यामध्ये असते त्याचा कलर तपकिरी लालसर असतो थोडासा, आणि तंबाखूची पाणी खाण्याची जी अळी आहे ही थोडीशी तपकिरी कलरची असते.
हो. हो.
हे तुम्ही शेतामध्ये जर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला सुरुवातीच्या कालावधी दिसलं तर त्याच ठिकाणी तुम्हाला औषधांचा वापर करून ते आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे.
आणि मला असं वाटतं जी उंट आळी आहे तर ती डोळ्याने आपल्याला लगेच जाणवती फिरताना, परंतु या तुम्ही जी केसाळ आळी किंवा तंबाखूची आळी हा हा त्या खालून असते.
हो हो, फिरताना जाणवते. ती का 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 जाणवत नाही ते सर, मी तुम्हाला तेच सांगितलं की ही पानाच्या खालून खालून असते आणि पानाच्या खालून तो त्याचा कार्यक्रम करत असते.
हो
ते पानाच्या खालच्या बाजू जी आहे हरितद्रव्य ते खात असते, म्हणून ते आपल्याला पानाच्या वरच्या दिशेने दिसत नाही.
हो दिसत नाही. हो
त्याच्यामुळे आपल्याला जर तसा प्रादुर्भाव झाला आहे किंवा ते जर आपल्याला पाहायचं असेल तर पानाच्या खालच्या बाजूला जाऊन ते आपल्याला चेक करणं किंवा तपासणी करणं गरजेचं आहे.
तपासणं गरजेचं आहे. बरोबर.
आता हे झाले अळीचा जो प्रादुर्भाव, 3 वेगवेगळ्या अळ्या आहेत आणि त्याची लक्षणं पण आपण या ठिकाणी चर्चा केली.
हो बरोबर.
तर ह्या अळी आपल्याला कंट्रोल जर करायची असेल तर आता मार्केटमध्ये जसं chlorantraniliprole, जसं कोराजन आहे किंवा रॅपिजन आहे, हे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये याचा जर वापर केला तर निश्चितच चांगल्या प्रकारे परिणाम त्याचा दिसून येऊ शकतो.
हा हो बरोबर. हो
अजून एक मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे chlorantraniliprole प्लस त्याच्याबरोबर लॅमडा सायलेंथ्रोन, हे कोपिगो नावाचं औषध मार्केटमध्ये मिळतं.
लॅमडा सायलोथ्रिन. हो
जर तुम्ही सुरुवातीला कोराजनचा वापर जर केला आणि त्यांनी देखील जर म्हणजे वातावरण पोषक असल्यामुळे जर कंट्रोल जर तुम्हाला मिळाला नाही, त्याच्यानंतर तुम्ही हे कोपिगो औषधावर जाऊ शकता.
हो
पहिला औषधाचा फवारण्यानंतर लगेच एक 8 ते 10 दिवसांनी तुम्हाला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून पूर्णपणे कंट्रोल जे आहे तुम्हाला या तिन्ही अळ्यांचं त्या ठिकाणी मिळून जाणार आहे.
मिळून जाईल
तर एक संरक्षणात्मक आपण जर विचार जर केला तर सुरुवातीच्या लागवडीपासून एक 15 ते 20 दिवसानंतर तुम्ही एखादा हमखास जर स्प्रे घेतला आळी कंट्रोलसाठी तर निश्चितच पुढचे म्हणजे येणारा जो काही प्रादुर्भाव आहे तो आपण टाळू शकतो.
आळी. हो. आता याच्यात समस्या अशी की म्हणजे जो घटक तुम्ही सांगितला chlorantraniliprole, सगळे शेतकरी सोयाबीनवाले त्याचा वापर हमखास करतात, पण त्याच्यात समज गैरसमज एक दोन गोष्टी ज्या मला शेतकऱ्यांकडून जाणवल्या की फुलोरा अवस्थेमध्ये मारलं तर फुलं गळतात असं त्यांचा अनुभव आहे, तर त्याविषयी आपलं काय मत आहे आणि खास करून सोयाबीन पिकामध्ये?
वापर करतात. हा हा हा. नाही नाही नाही, म्हणजे मला असं वाटतं म्हणजे तो गैरसमजच आहे ते सर, कारण की हे chlorantraniliprole जे औषध आहे ह्याच्यामध्ये एक फायटोटॉनिक इफेक्ट दिलेला आहे की जो वाढीसाठी किंवा म्हणजे आपण बघितला फवारणीनंतर पिकामध्ये थोडंसं काळोखी चकाकी येणे हा परिणाम आपल्याला जाणवतो.
ओके. हा हो काळोखी येणं किंवा चकाकी येणं. हो
तर तो गैरसमज आपण मानला जाऊ शकतो की ते केल्यानंतर फुलांची जी गळ आहे ती होत नाही, त्याचा उलट चांगला परिणाम जो आहे तो आपल्याला जाणून येऊ शकतो.
ओके पिकावर दिसतो. दुसरी गोष्ट अशी जी शेतकऱ्यांच्या अनुभवातून किंवा बऱ्याचशा जे काही कंपनीचे प्रतिनिधी त्यांच्याशी चर्चा करताना जाणवली की chlorantraniliprole हा जो घटक आहे तो सोयाबीनची फवारणी वरच्या बाजूने होते, तर तो वर शेंड्याकडून खाली मुळाकडे जात नाही कधी, म्हणजे रिव्हर्स त्याचा फ्लो कधी होत नाही.
तो खालून वरती येऊ शकतो. मग त्यासाठी सोयाबीनमध्ये फवारणी करताना शेतकरी मित्रांनो याची काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही हा घटक वापरता त्यावेळेस तुम्हाला याची फवारणी फक्त वरच्या शेंड्याच्या बाजूनी न करता खोडाकडे किंवा फांद्यांकडे, खालची जी पहिली फांदी तिथपासून जर करत आले तर नक्कीच तुम्हाला त्याचा जो काही परिणाम आहे तो चांगला जाणवेल.
वरच्या न करता खालून पूर्णपणे,
आणि बऱ्याच शेतकऱ्यांची समज असते की इतकं महागाचं औषध वापरलं आणि आम्हाला याच्यावर विश्वास आहे, परंतु आम्हाला रिझल्ट मिळाला नाही, तर बऱ्याच अंशी हे पण गोष्ट असू शकतं.
बरोबर, कारण असू शकतं की जो स्प्रे आहे तो वरच्यावर शेतकरी करत असतील.
हो, करत नाही. हा,
आणि स्प्रे घेताना जसं तुम्ही म्हणजे महत्वाचा मुद्दा वापरला, कारण की आपण म्हणतोय की सुरुवातीच्या कालावधीमध्ये म्हणजे 20 ते 25 दिवसाच्या कालावधीमध्ये जर याचा स्प्रे घेतला किंवा म्हणजे फुलोराच्या आधी जर याचा स्प्रे झाला किंवा फुलाच्या अवस्थेमध्ये जरी झाला स्प्रे, तरी परंतु याचा स्प्रे घेताना काळजी एकच घेणं गरजेचं आहे, वरच्यावर स्प्रे न घेता पूर्णपणे झाड खालून स्प्रे सुरुवातीला शक्य आहे.
हो हो, हा, तर ते सुरुवातीला शक्य आहे, सुरुवातीला शक्य आहे.
ते खालून जर स्प्रे सुरुवातीला 20-25 दिवसाचा जो कालावधी आहे त्यावेळेला झाड छोटं असतं, त्यावेळेला तुमचा स्प्रे बरोबर खालून सुद्धा जाऊ शकतो.
हो हो, बरोबर आहे,
आणि जसं ती केसाळ अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो पानाच्या खालच्या बाजूला जास्त प्रमाणामध्ये जाणवतो, मग त्यावेळेला सुद्धा कंट्रोल तुम्हाला त्या ठिकाणी चांगला मिळून येईल.
जाणवत, बरोबर. हा झाला एक भाग. आता आळी व्यतिरिक्त जे शेतकऱ्यांना खोडमाशीचा किंवा चक्री भुंग्याची ही समस्या खूप सुरुवातीला जाणवते आणि मला असं वाटतं की आळी डोळ्याने दिसते, शेतकऱ्यांना ओळखता येते, शेतकरी नियोजन पण करतात, पण हे चक्री भुंगा किंवा खोडमाशी हे डोळ्याने दिसत नाही आणि शेतकऱ्यांना याचा प्रादुर्भाव समजून येत नाही किंवा त्यावेळेस शेतकरी थोडेसे गाफील राहतात आणि त्याचं नियोजन करत नाही.
दिसत नाही.
तर त्याच्याविषयी एकंदरीत कशा पद्धतीने नुकसान होऊ शकतं किंवा काय नियोजन करता येईल आपल्याला?
निश्चितच म्हणजे तेजस सर, आपण बघतोय मागील 2-3 वर्षापासून चक्रीभुंगा असेल किंवा खोडमाशी असेल, ह्या दोन्हींच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी बंधूंनो म्हणजे सोयाबीन पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं, उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट होते.
हो हो, उत्पादन घट. हो,
आणि जे चक्रीभुंगा तुम्ही म्हटले तेजस सर, चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव जर नंतरच्या अवस्थेमध्ये जर झाला तो आपल्याला डोळ्याने अजिबात दिसत नाही, परंतु त्याचा परिणाम फुलांवर असेल किंवा शेंगांवर असेल खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि तोपर्यंत डायरेक्ट उत्पादनाशी संबंध आणि तोपर्यंत आपला खर्च बऱ्यापैकी झालेला असतो.
बर, हो हो, म्हणजे डायरेक्ट उत्पन्नाशी संबंधित झालेला असतो.
म्हणजे लावगडीचा खर्च असेल, बियाणांचा खर्च असेल, खताचा खर्च असेल किंवा काही आपण औषधांचा स्प्रे जर घेतला असेल तर त्याचा खर्च असेल, तोपर्यंत त्याचा आपल्याला म्हणजे खर्च होऊन गेलेला असतो.
हो, बरोबर, तर तो पण असेल.
तर शेतकरी बंधूंनो, ह्या दोन ज्या किडी आहेत याचा जर आपल्याला बंदोबस्त करायचा असेल तर तो आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेपासूनच करणं गरजेचं आहे. तो आल्यानंतर तुम्ही त्याला जर उपाययोजना करत असाल तर तोपर्यंत त्याचं नुकसान ते तेवढं झालेलं असतं आपल्या पिकामध्ये.
हा,
तर शेतकरी बंधूंनो, मी काय म्हणतोय की सुरुवातीपासून म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे कधीपासून, ज्या वेळेला तुम्ही बियाणं खरेदी करता आणि त्या वेळापासून तुम्हाला त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे.
बरोबर, तेव्हापासून.
बियाणं खरेदी केल्यानंतर लागवडीपूर्वी तुम्हाला बीज प्रक्रिया करून पुढे जायचं.
हो, बरोबर.
ते का जायचे त्याचं आपण थोडक्यात या ठिकाणी ते सर चर्चा करू. ह्या दोन्ही ज्या किडी आहेत, खोडमाशी असेल किंवा चक्रीभुंगा असेल, त्यांचा लक्षणं काय आहेत किंवा ते कशा पद्धतीने काम करतात ते आपण बघूया.
हो, किंवा चक्री. हो
पहिल्यांदा सुरुवातीला आपण खोडमाशीविषयी चर्चा करू.
हो,
खोडमाशी जी आहे त्याचा प्रादुर्भाव जो आहे लागवड केल्यानंतर 7 दिवसापासून चालू होऊ शकतो.
चालू होत कोवळ्या खोडावरच ते.
कोवळ्या खोडावरती त्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो.
बरोबर.
याची जी काही म्हणजे प्रौढ असतो, प्रौढ जी माशी आपण म्हणतो ती आपली जी घरातली माशी असते ना, हाऊस फ्लाय म्हणतो आपण त्याला, घरातली माशी, त्याच्यासारखा त्याचा प्रौढ असतो.
हो, बरोबर. हो हो, त्या बरोबर.
तो जो प्रौढ म्हणजे घरातली माशीचा आकार थोडासा मोठा आहे, परंतु या कीटकाचा जो काही प्रौढ आहे त्याचा आकार थोडासा छोटा असतो. याची अंडी घालण्याची जी काही हे आहे ते काय करतं, पानाचा जो देठ आहे किंवा पान आहे किंवा खोड आहे त्या ठिकाणी किंवा पानांवर देखील अंडी घालतं.
हो, बरोबर. हो हो, प्रौढ.
तर प्रौढ तो अंडी घालतो आणि अंडी घातल्यानंतर त्याच्यातून 2 ते 10 दिवसाच्या दरम्यान जी काही आळी बाहेर येते ती आळी जी बाहेर येणार आहे ती एक पांढरट कलरची आळी असते ते जसं ती बाहेर आल्यानंतर ती काय करते, ज्या ठिकाणी अंडी घातलेली आहे तिथूनच झाडामध्ये प्रवेश करते.
हो. हो, खोडात किंवा त्या देठात ती आत घुस.
म्हणजे जिथं समजा देठांवरती अंडी घातली असेल तर तिथून बाहेर निघून लगेच देठा थ्रू ते खोडामध्ये आत जाते.
हो, आत जाणार. बरोबर
पानांवरती घातली असेल तर पानांमधून लगेच आतमध्ये जाते. खोडांवरती कुठेतरी अंडी घातली असेल तर तिथून बाहेर येऊन ती लगेच खोडामध्ये प्रवेश करते.
बरोबर.
आणि प्रवेश केल्यानंतर सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे आपल्या सोयाबीनचं जे खोड आहे किंवा देठ आहे ते खूप नाजूक असतं आणि त्यानंतर ते आतमध्ये जाऊन पूर्णपणे जे खोड आहे ते पोखरते आणि खोड पोखरल्यानंतर सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे काही कोवळं रोप आहे ते मरायला चालू होतं.
हा, चालू होत.
म्हणजे खोड माशीचा जो काही परिणाम आहे तो सुरुवातीच्या कालावधीमध्ये जास्त झाला तर रोपांची संख्या घटवण्यावर त्यांचा डायरेक्ट परिणाम होतो.
म्हणजे रोपांची संख्या घटवण्यावरच ते परिणाम होतो,
आणि रोपांची म्हणजे एकरी जर आपल्याला प्लांट पॉप्युलेशन, एकरी जर रोपांची संख्या व्यवस्थित राखली नाही तर त्याचा थेट परिणाम तुम्हाला उत्पादनावर होणार आहे.
उत्पन्न होतो. अगदी.
म्हणजे सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवतो. दुसरं जे आहे चक्रीभुंगा.
हा,
चक्रीभुंग्याची जी काही मादी आहे ही तपकरी कलरची असते आणि त्याचा जो काही मागचा भाग आहे तो काळपट कलरचा असतो.
हो.
आता जसं मी तुम्हाला खोडमाशीमध्ये सांगितलं, ही देठांवर पानांवरती अंडी घालते, त्याची अंडी वरती असतात खोडमाशीची.
हो, त्याच्यावर आळी. हो.
परंतु ही जी चक्रीभुंगा आहे ह्याचा अंडी घालण्याचा हे वेगळं आहे. ते काय करतं, झाडांच्या म्हणजे पानांचा देठ असेल किंवा खोड असेल त्याच्यावर एक 3 ते 4 चक्राकार खुणा करतं.
हो, बरोबर.
खुणा करून 3 ते चक्राकार होल होतात.
हा,
त्या 2 ते 3 कुठल्या होलामध्ये, कुठल्या तरी एका होलामध्ये आतमध्ये ते अंडी घालतं मग
बरोबर. म्हणजे त्या आळीला कष्ट करून आत जायची गरज नाही, डायरेक्टच अंडीच त्या खोडात असं.
गरजच नाही, अंडीच ते आतमध्ये खोडाच्या आतमध्ये अंडी घालतं आणि खोडाच्या आतमध्ये अंडी घातल्यानंतर त्याच्यानंतर जी अळी बाहेर येते ती थोडीशी पिवळसर कलरची असते, खोडमाशी ती सफेद कलरची असते, ही पिवळसर कलरची अळी असते.
हो हो, पिवळसर रंगाची.
ती बाहेर आल्यानंतर त्याचा डायरेक्ट, कारण की खोडाच्या आतमध्ये अंडी घातलेली असतात, तिथून बाहेर आल्यानंतर ती डायरेक्ट जसं खोडमाशीचं अळी पोखरते तशी याचा प्रादुर्भाव चालू होतो.
हो,
ही सुद्धा अळी जी आहे ती पूर्णपणे खोड पोखरायचं काम, पोकर बनवते.
पोखरायचं काम करत, आतून पूर्ण पोकळ बनवते.
आणि जर याचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर झाला तर त्यावेळेला थोडंसं पानं जे आहे ते पिवळसर पडतात, सुकल्यासारखे दिसतात.
हा, सुकल्यासारखी किंवा पिवळसर जरा जाणवतं. बरोबर,
खोडमाशीमध्ये डायरेक्ट पानं म्हणजे ते झाडच मरायला चालू होतं.
ते झाडच रोपच संपतं. हा.
चक्रीभुंग्यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये पान जे आहे थोडंफार पिवळसर दिसतं आणि कालांतराने ते जे आहे ते मरतं झाड. याचा जो प्रादुर्भाव आहे, चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव हा सुरुवातीच्या कालावधीमध्ये झाला तर ते थोडंफार जे काही प्लांट पॉप्युलेशन असेल किंवा झाड मरण्याच्या याच्यामध्ये त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होतो.
हो,
परंतु तेजस सर, याचा प्रादुर्भाव जर नंतरच्या कालावधीमध्ये झाला, म्हणजे फुलोराच्या अवस्थेच्या दरम्यान किंवा शेंगा लागायच्या दरम्यान जर झाला तर आपल्याला त्याचा प्रादुर्भाव झाडावर दिसत नाही,
हा हा, नाही, हा, म्हणजे लक्षणं कळणारच नाही.
कळणारच नाही तुम्हाला कधी होऊन गेलेलं.
हा, कधी होऊन गेले.
म्हणजे त्याचा प्रादुर्भाव आधी सुद्धा झालेला असेल, म्हणजे व्हेजिटेटिव्ह स्टेजमध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये झालेला असेल, तुम्हाला झाड जे आहे किंवा तुम्हाला सोयाबीनचं शेत आहे ते चांगलं हिरवं दिसत असेल, परंतु अशा शेतामध्ये म्हणजे अशा झाडांना, सोयाबीनच्या झाडांना शेंगा लागत नाही.
बरोबर. हो हो, नाही.
मग त्यावेळेला शेंगा लागणार नाही, फुलं लागणार नाही आणि जरी फुलांचं रूपांतर शेंगामध्ये झालं तर त्या कमीत कमी 3 ते 4 शेंगा, 10 शेंगा, 15 शेंगा असं लागणार, त्याच्यामध्ये दाणे भरणार नाही.
हो, जाणे.
कारण की काय होतं तेजस सर, हे जे काही नंतरच्या कालावधीमध्ये याचा प्रादुर्भाव झाल्यानंतर झाडाच्या आतमध्ये ते पोखरतं.
हो हो
झाडाच्या आतमध्ये पोखरल्यानंतर जमिनीद्वारे झाडाकडे जाणारे जे काही अन्नद्रव्य असेल ते पूर्णपणे थांबतात.
हो, थांबून जात.
त्याच्यामुळं जे काही फुलं येण्याची संख्या असेल, शेंगा लागण्याची संख्या असेल, ही पूर्णपणे प्रक्रिया थांबून जाते.
म्हणजे फक्त सांगाडा तिथं शिल्लक राहणार आहे, झाड आपल्याला दिसणार आहे, परंतु त्याच्यातून आपल्याला आउटपुट काही राहणार नाही.
सांगाडा शिल्लक राहणार, दिसणार नाही, काय येणार नाही,
आल्या शेंगा, 4-6 शेंगा किंवा जरी आल्या तर त्याला दाणे चांगले येणार नाही.
दाणे
पण हे आपल्याला कधी हे परिणाम जाणवतील, पण लक्षणं जाणवणार नाही, हे सगळ्यात महत्वाचं.
परिणाम नंतर जाणवतं, लक्षण जाणवणार नाही, परिणाम नंतर दिसेल.
हो हो
आणि नंतर शेतकरी काय म्हणतात, मी सेम बियाणं पेरलं, मी सर्व गोष्टी चांगलं नियोजन केलं, खतांचं नियोजन व्यवस्थित केलं, परंतु मला उत्पादन चांगलं मिळालं नाही.
हो, बरोबर. चांगलं नियोजन केलं होतं, खतांचं नियोजन होतं. हो हो,
आणि मग ते त्या बियाणांवरती दोष देतो की नाही हे बियाणं चांगलं नाही, मी आता सर्व नियोजन केलं परंतु मला काही त्याचं उत्पादन मिळालं नाही.
दोष येतो. बरोबर, मिळालं.
परंतु शेतकरी बंधूंनो, सर्वच गोष्टी बियाणावर येऊन थांबत नाही, आपल्याला सुद्धा काही गोष्टींचं नियोजन वेळेवर करणं गरजेचं आहे.
अगदी
तसं या दोन गोष्टींचं नियोजन, खोडमाशी असेल किंवा तुमचं चक्रीभुंगा असेल, याचं नियोजन जसं मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीपासून करणं गरजेचं आहे.
हो.
मग तुम्हाला काय काळजी करणं गरजेचं आहे, ज्या वेळेला तुम्ही बियाणं लागवड करणार आहेत त्यावेळेला तुम्हाला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे.
करायची, बरोबर.
बीज प्रक्रिया कुठल्या औषधाची करायची, तर thiamethoxam 30% FS हे फॉर्म्युलेशन आहे जे फक्त बीज प्रक्रियेसाठी वापरलं जातं.
हो. बीज प्रक्रियेसाठी असतं, बरोबर.
त्याचं तुम्हाला 10 ml प्रति किलोला, किलोच्या बियाणाला वापर करून त्याची तुम्हाला लागवड करायची.
हो.
हे केल्यानंतर त्याचा परिणाम किंवा त्याचा रिझल्ट कसा येतो शेतकरी बंधूंनो, त्याचं जी काय लेअर आहे किंवा जे औषध आहे ते लागवड केल्यानंतर ज्यावेळेला मुळी फुटते आणि देठ फुटतो वरचा, त्यावेळेला ते औषध झाडामध्ये पण भिनतं आणि सिस्टमिक असतं, त्याच्यामुळे झाडामध्ये भिनतं.
बरोबर. सिस्टमिक असल्यामुळे आंतरप्रवाह.
त्याच्यामुळे झाडामध्ये भिनल्यानंतर जी आळी जी आहे, प्रौढ जो आहे तो अंडी घालणार आहे की अंडी घातल्यानंतर जी आळी बाहेर येणार आहे, आळी बाहेर आल्यानंतर ती जेव्हा त्याचं काम चालू करते आणि त्याच वेळेला जर आपलं ते औषध त्या ठिकाणी जर असेल, त्या झाडामध्ये त्याचे रासायनिक घटक जर असेल तर तो त्याचा परिणाम डायरेक्ट त्या आळींवर होतो आणि आपला जो काही प्रादुर्भाव त्या आळीमुळे होणार आहे तो कमी होऊ शकतो,
म्हणजे जर आपण बीज प्रक्रिया केली तर तो एक प्रतिबंधात्मक उपाय सगळ्यात ठोस असा होऊ शकतो.
उपाय होऊ शकतो. सर्वात बेस्ट प्रतिबंधात्मक उपाय कुठल्याही गोष्टीला सर्वात बेस्ट असतो, तर ते तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ते जर तुम्ही केलं नाही आणि पुढे जाऊन त्याचा प्रादुर्भाव तुम्हाला जाणवला तर त्या ठिकाणी मार्केटमध्ये म्हणजे thiamethoxam आणि लॅम्डा सायलोथिन दोन्ही एकत्र संयुक्त असलेलं कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
हो. दोन्ही एकत्र असतात. बर.
ते किलॅक्स नावाने मार्केटमध्ये मिळतं.
हो.
त्याचा देखील तुम्ही स्प्रे घेऊ शकता. मग त्याचा स्प्रे तुम्हाला सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर खोडमाशीचा प्रादुर्भाव जर जाणवला तुम्हाला तर लागवडीनंतर एक 10 ते 15 दिवसानंतर तुम्ही एक त्याचा स्प्रे काढू शकता, जेणेकरून दोन्ही किडींचा बंदोबस्त त्या ठिकाणी होणार आहे.
हो. घेऊ शकतो तिथं होईल.
खोडमाशी असेल किंवा चक्रीभुंगा असेल, त्या दोन्ही किडींचा बंदोबस्त तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे.
बरोबर.
त्या ठिकाणी तुम्ही जर स्प्रे घेतला नाही तर तुम्ही फुलोराच्या अवस्था येण्यापूर्वीची जी अवस्था असते ॲटलिस्ट त्यावेळेला तरी त्याचा एखादा औषधाचा स्प्रे जो आहे, म्हणजे किलॅक्स जे तुम्हाला मगाशी मी सांगितलं, त्याचा स्प्रे तुम्ही शेतकरी बंधूंना अवश्य घ्या.
हो. हो.
कारण की तुम्हाला जर त्याचा प्रादुर्भाव डोळ्याने जरी दिसत नसला तरी ते परिणाम झाडावर चालू असतो आणि तो नंतर तुम्हाला म्हणजे उत्पन्नाच्या याच्यामध्ये दिसून येणार आहे.
हा, तरी परिणाम झाडावर चालू आहे. हो. अगदी
त्याच्यामुळं हमखास तुमचं चक्रीभुंगा असेल किंवा खोडमाशी आलं याचं नियोजन तुम्हाला अशा पद्धतीने जर केलं तरच तुम्ही म्हणजे शाश्वत उत्पादन जे आहे तुम्ही सोयाबीन पिकाचं घेऊ शकता.
हा. नक्कीच अतिशय सविस्तर स्वरूपात शेतकरी बांधवांना मार्गदर्शन अतुल सरांनी या कीड नियोजनाविषयी आणि खास करून सोयाबीनमध्ये शेतकरी सरसकट आळी म्हणत असतात, परंतु आळीमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, जे खरोखर आळी आहेत आणि काही जे भुंगा किंवा खोडमाशी, परंतु याची आळी डॅमेज करत असते, म्हणजे जी प्रादुर्भाव करणारी अवस्था आहे ती आळीची, त्यामुळं आपण त्याला आळी वर्गात जरी गृहीत धरलं आणि याचं फवारणीचं नियोजन अतुल सरांनी आपल्याला सांगितलं.
प्रकार आहेत. बरोबर बरोबर. आळीची असते, प्रौढ नाही.
मित्रांनो, नक्की आपल्याला ही माहिती आवडली असेल कमेंट करून कमेंटच्या माध्यमातून आम्हालाही सांगा की आपल्याला ही माहिती कशी वाटली.
या सविस्तर माहितीचा आपल्याला खरोखर उपयोग होतो का हे कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि आपले जर काही प्रश्न असतील, आपल्या जर काही सूचना असतील, त्याही इथं कमेंट करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून त्याविषयी त्या अनुषंगाने आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये त्यावर चर्चा करता येईल. मला असं वाटतं की हा किडीचा जो काही एकंदरीत विषय होता तो आपण सोडवला, परंतु याच्यात अजून एक समस्या काही शेतकऱ्यांना जाणवते आणि गेल्या 2-3 वर्षामध्ये त्याचं प्रमाण वाढले, ते म्हणजे व्हायरसचं. आणि त्यालाही काही कारणास्तव कीडच जबाबदार आहे.
बरोबर.
तर त्याविषयी आपण कशा पद्धतीने तो टाळू शकतो किंवा काय नियोजन करू शकतो?
निश्चितच, म्हणजे आता व्हायरसचा जो परिणाम आहे, म्हणजे yellow vein mosaic virus soybean पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवलेला आहे 3 ते 4 वर्षापासून.
हो, बरोबर.
जसं तुम्हाला आपण आता जसं चर्चा केली, खोडमाशी असेल, चक्रीभुंगा असेल, त्यांनी जवळजवळ 40 ते 50% नुकसान सोयाबीन पिकामध्ये होतं.
हो,
तसंच नुकसान जर आपल्या पिकामध्ये व्हायरस जर आला तर होऊ शकतं.
तर होऊ शकतो.
तर याच्यामध्ये शेतकरी बंधूंना 2-3 गोष्टी आहेत, त्या जर आपण काळजी काट्याने जर केल्या तर निश्चितच आपण ह्या जे काही येलो वेन मोझॅक जो आहे, जो प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन पिकामध्ये करत असतो, त्याचं नियोजन आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
हो,
याच्यामध्ये तेजस सर, व्हायरस म्हटला की त्याला काहीतरी वेक्टर असतो, पसरवण्यासाठी काहीतरी वेक्टर असतो.
बरोबर. पसरवण्यासाठी कोणतरी पाहिजे. बरोबर.
वेक्टर म्हणजे शेतकरी बंधूंनो काय असतं, तो जो व्हायरस आहे तो व्हायरस एका झाडापासून दुसऱ्या झाडाकडे जो पसरतो तो एका वेक्टरच्या माध्यमातून, एका किडीच्या माध्यमातून पसरत असतो.
बरोबर बरोबर.
आता हा येलो व्हेन मोझॅक जो आहे, हे सोयाबीन पिकामध्ये पसरवण्याचं काम जे आहे ती पांढरी माशी करत असते.
करत असते म्हणजे रस शोषक किडी याला जबाबदार.
रस शोषक किडी याच्यामध्ये जबाबदार असतात, त्यातल्या त्यात पांढरी माशी याला जबाबदार असते.
अगदी बरोबर.
तर शेतकरी बंधूंना आपल्याला काय करणं गरजेचं आहे, सर्वप्रथम पांढरी माशीचं नियोजन आपल्या पिकामध्ये कसं चांगलं राहील ते आपल्याला लक्ष द्यायचं.
लक्ष द्यायचं.
आता याच्यामध्ये गफलत काय होते तेजस सर, की व्हायरस आपल्या शेतामध्ये आला आहे हे शेतकऱ्यांना म्हणजे थोडं संभ्रमामध्ये टाकणार आहे.
हो, हा, कारण बऱ्याच अंशी सल्फरची कमतरता पण पिवळेपणा येतो, मॅग्नेशियमच्या कमतरतेने पिवळेपणा येतो, व्हायरसनी पण शिरा अशा होतात, मग ते समजून येत नाही लवकर.
हा हा पिवळेपणा येतो, शिरा हा समजून येत नाही.
हो,
मग शेतकरी बंधू काय करतात, त्याच्यामध्ये म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये टॉनिक मारण्याच्या याच्यावर फोकस करतात आणि पांढरी माशीचं नियोजन करत नाही.
टॉनिक मारण्याच्यावर फोकस देत. हो
तर शेतकरी बंधूंनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये व्हायरसची लक्षणं जर ओळखायची असेल तर कशी, जे पान आहे ते पान ज्या वेळेला एखाद्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं जर पिवळं पडत असेल ते पान पूर्ण पिवळं पडत असतं.
हो,
म्हणजे त्याच्या शिरा फक्त समजा मॅग्नेशियमची कमतरता असेल तर शिरा हिरव्या राहतील आणि पान पूर्ण जे आहे पानाचा बाकीचा भाग जो आहे तो पिवळा पडतो.
पान पिवळं पडत. बरोबर.
सल्फर असेल किंवा फेरस असेल त्यांनी काय होतं, पान आणि शिरा सर्वच पिवळं पिवळं दिसतं.
पिवळं सर. हो हो,
परंतु व्हायरसचा जर प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये झाला असेल तर पान जे आहे पानामध्ये हिरवट आणि पिवळसर असे डॉट असतात, शेजारी शेजारी डॉट असतात, पूर्ण पान कधीच पिवळं दिसत नाही.
शेजारी शेजारी असं दोन. हो हो, नाही दिसत. बरोबर.
व्हायरस जर आला असेल तर आपल्या सोयाबीनचं जे पान आहे ते पिवळट आणि हिरवे असे डॉट त्या आपल्या पानांवर दिसत असतात.
हिरवट होऊन
जर असे डॉट तुमच्या सोयाबीनच्या पानांवर दिसत असेल तर तुमच्या सोयाबीनच्या पिकामध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव झाला आहे हे निश्चित.
हो,
ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये काय होतं, एखाद दोन दुसरं तिसरं झाड आपल्याला ते सर त्या ठिकाणी दिसतं.
बरोबर.
तर त्यावेळेला आपल्याला काय करणं गरजेचं आहे, आपण ते झाड उपटून दूर जाऊन आपल्याला ते झाड टाकायचे.
बरोबर, ठेवायचे नाही.
आपल्या शेतात अशी झाडं ठेवायची नाही शेतकरी बंधू. का ठेवायची नाही? कारण की अशा झाडांवरती सफेद माशी बसून त्याचा प्रादुर्भाव दुसऱ्या चांगल्या झाडांवरती होत असतो. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला त्याच्यामुळं सफेद माशीचं नियोजन हे करणं गरजेचं आहे.
ओके,
जर तुमच्या शेतामध्ये सफेद माशीचा म्हणजे व्हायरसचा जर प्रादुर्भाव झाला असेल तर त्वरित तुम्हाला पांढऱ्या माशीच्या नियोजनासाठी मार्केटमध्ये काही औषधं उपलब्ध आहेत, त्याचा तुम्हाला लगेच स्प्रे घेऊन सफेद माशीचं नियोजन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
करावं लागेल.
त्याच्यामध्ये फ्लोनिकामिड हा घटक असलेला औषध आहे, त्याचाही चांगला परिणाम जो आहे तुम्हाला सफेद माशीवर म्हणजे भेटतो. दुसरं जे काही औषध आहे पायरोफॅक्सिफेन आणि बायफेन्थ्रेन, जो ॲडोनिक्स नेओ नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, दोन्ही घटक एकत्र असलेलं औषध आहे, त्याचा देखील चांगला परिणाम जो आहे तुम्हाला सफेद माशीवर भेटतो.
हो, दोन्ही घटक एकत्र,
thiamethoxam म्हणजे सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर तुम्ही thiamethoxam सारखं औषध जर घेतला असेल तर ते पण काही प्रमाणामध्ये सफेद प्रतिबंध अगदी सुरुवातीच्या कालावधीमध्ये तर काही प्रमाणामध्ये पांढऱ्या माशीला पण त्याचा परिणाम जाणवतो.
प्रतिबंधात्मक किंवा अगदी सुरुवातीला.
तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर आपल्या भागामध्ये जर याच्यापूर्वी किंवा आपल्या शेतामध्ये तुम्हाला याच्यापूर्वी येलो व्हेन मोझाईक सारख्या व्हायरसचा प्रादुर्भाव जर जाणवला असेल तर काही सहनशील व्हरायट्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
हो, मार्केटमध्ये आहे.
जसं की JS 9560 जी व्हरायटी आहे ही मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जेणेकरून अशी व्हरायटीचा जर वापर जर आपण केला तर हे असं येलो वेन मोझाईक सारख्या जी काही नंतर येणारी जी काही समस्या आहे ती आपण सुरुवातीला टाळू शकतो.
हो हो, टाळू शकतो. परंतु त्याच्यात असे शेतकरी बांधवांनी जर पांढरी माशी आपल्याकडे येते का नाही येते हे ओळखण्यासाठी कदाचित जर पिवळे चिकट सापळे लावले तर त्याच्यावर आपण निरीक्षण ठेवू शकतो, म्हणजे त्यांनी नियंत्रण होणार नाही हे नक्कीच, परंतु आपल्याला लक्षात येईल की काही माशी येते का.
सापळे हा ते पण
जर येत असेल कदाचित खोडमाशी सुद्धा त्याच्यावर चिकटण्याची शक्यता आहे त्या पिवळ्या सापळ्यांवर. मग तसे चिकट सापळे जर आपण लावले तर आपल्याला एक निरीक्षण करता येईल.
निश्चितच आपण ते एकत्र कीड नियोजनामध्ये आपण त्या गोष्टी चर्चा करू.
हो, ते करू शकतो. हा,
शेवटच्या भागामध्ये आपण काय करणं गरजेचं आहे एकत्रित कीड नियोजनामध्ये आपण ती गोष्ट नक्की चर्चा करू.
ओके. आणि दुसरी अशी गोष्ट जी तुम्ही GS 9560चं उदाहरण दिलं, तर मग आता याच्यात असं आहे की याच्यात व्हायरस येणारच नाही किंवा काही प्रमाणात आला तर उत्पादन आपलं घटणार नाही, असं नेमकं काय होऊ शकतं?
बरोबर, म्हणजे खूप महत्वाचा मुद्दा ते सर तुम्ही म्हटले. मी आता बोलताना सांगितले की सहनशील, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे मार्केटमध्ये कसं आहे, अशा काही गोष्टी म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत येतात की ही व्हरायटी लावल्यानंतर माझ्या शेतामध्ये व्हायरस येणार नाही.
हा
तर शेतकरी बंधूंनो, दोन गोष्टी याच्यामध्ये असतात, प्रतिकारक्षम व्हरायटी आणि सहनशील व्हरायटी, म्हणजे टॉलरन्स व्हरायटी किंवा रेजिस्टन्स व्हरायटी.
हा, सहनशील. हा, बरोबर.
हे समजून घेणं गरजेचं आहे शेतकरी बंधूंनो. जी व्हरायटी प्रतिकारक्षम व्हरायटी असते अशी जर व्हरायटी तुम्ही जर लावली तर कुठलाही रोग असेल किंवा किडीला जर ती प्रतिकारक्षम व्हरायटी असेल तर तो रोग आणि कीड त्या व्हरायटीवर येणार नाही.
हा, ओके.
परंतु सहनशील व्हरायटी आपण म्हणतो, अशी व्हरायटी जर तुम्ही घेतली की सहनशील, समजा आता मी तुम्हाला मागे सांगितलं ही व्हरायटी 9560 ही व्हरायटी ही येलो व्हॅन मोझॅक व्हायरस याला सहनशील आहे.
हा, GS 9560. हा,
सहनशील म्हणजे काय, आपल्या शेतामध्ये ही व्हरायटी लावल्यानंतर जो काही व्हायरसचा प्रादुर्भाव आहे तो कमी प्रमाणामध्ये येणार, म्हणजे आला तर उत्पन्नावर त्याचा फार परिणाम होणार नाही.
ओके. किंवा आला तर उत्पन्नावर त्याचा फार परिणाम होणार होणार नाही असं.
म्हणजे ह्या रोग आणि किडीला ते वाण जे आहे ते सहनशील आहे असं आपण म्हणू शकतो.
बरोबर.
म्हणजे ह्या दोन गोष्टींचा डिफरन्स शेतकरी बंधूंनो तुम्ही समजून घ्या.
ही सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे GS 9560 वर व्हायरस येत नाही असं म्हणण्यापेक्षा व्हायरस येऊ शकतो, परंतु आपलं उत्पादन फार घटत नाही तुलनेने.
आला तर येऊ शकतो पण फार घटत नाही, त्याचा परिणाम जास्त
जर दुसरे वाण लावले तर तिथं फार उत्पादन घटण्याची शक्यता असते.
शक्यता असते,
तर हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. शेतकरी बांधवांनो, आपला अनुभव या येलो वेन मोझॅक विषयी किंवा व्हायरस विषयी आपला अनुभव काय, किंवा आपल्याला त्याची समस्या येते का, तेही कमेंटच्या माध्यमातून आपण जरूर सांगा. काही जो मराठवाडा किंवा विदर्भाचा मधला भाग आहे तर तिथं फार मोठ्या प्रमाणात 2-3 वर्षापासून ही समस्या येते आणि कदाचित तिथं सोयाबीनचं क्षेत्र घटण्याची शक्यता आहे.
खूप खूप येते शक्यता.
तर ते टाळण्यासाठी आपण जर काही असं नियोजन केलं किंवा एकात्मिक कीड व्यवस्थापनाचंही आपण पुढे जाऊन बोलणार आहे, तर ते जर करू शकलो तर नक्कीच आपण या समस्येचा सामना करू शकतो. परत एकदा शेतकरी बांधव, आपल्याला विनंती आहे की आपण Agrostarच्या युट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी Agrostarचं जे काही तंत्रज्ञान आहे, ॲग्री डॉक्टरचं जे काही मार्गदर्शन आहे ते आपल्यापर्यंत आम्ही पोहोचू शकतो. आणि सोयाबीनच्या या भाग 2 मध्ये आपल्याला अजूनही काही समस्या असतील की ज्या पुढील व्हिडिओमध्ये आपल्या त्या समस्यांविषयी चर्चा व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर त्याही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला नक्की आवडेल, तो व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, पुढील भाग 3 मध्ये आपण सोयाबीन पिकाविषयी उर्वरित जी काही माहिती आहे ती जरूर घेऊन येऊ. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.